Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra News Network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
वडूज येथे श्री खंडोबा देवाची वार्षिक यात्रा उत्साहात साजरी. खटाव तालुक्यातील वडूज येथे खंडोबा देवस्थान ट्रस्ट, आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक गणेश मंडळ, श्री भवानी गणेश मंडळ व ग्रामस्थांच्या वतीने ग्रामदैवत श्री खंडोबा देवाच्या वार्षिक यात्रेनिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. मंगळवार दिनांक तेवीस एप्रिल रोजी श्री खंडोबा देवाची महाआरती, त्यानंतर देवाची पालखीतून वाजत गाजत संपूर्ण शहरातून मिरवणूक काढण्यात आली. रात्री वाघ्या मुरळी यांचा जागरण गोंधळ कार्यक्रम संपन्न झाला, तर दुसऱ्या दिवशी बुधवारी महाप्रसाद वाटपाचं आयोजन करण्यात आलं. डॉक्टर विनोद खाडे, Lokrashtra news, सातारा.
कालपासून आमची खंडोबा देवाची यात्रा चालू झाली. काल पहाटे आमची महाआरती झाली खंडोबाची. दुपारी बारा वाजता खंडोबाची आरती होऊन पालखी निघाली. पालखीमध्ये अ, सुरसाना बँड, घोडे ही होते आमच्याबरोबर. आणि आज लांग रात्री संध्याकाळी सहा वाजता पालखी आमची मंदिरात आली माघारी द- गाव गाव दर्शन घेऊन. आणि संध्याकाळी दहा वाजता जागरणाचा कार्यक्रम होता पालिकारांचा. जागरण झाल्यानंतर आज महाप्रसाद चालू आहे.